माणसा माणसामध्ये माणूस राहिला नाही, माणसा माणसामध्ये राहिलाय माणूस.
नाही नाही
तर खरं सांगा दादा, घरामध्ये भांडणं, बाहेर भांडणं, नवरा बायकोची भांडणं, भांडणं कशामुळे होतात?
बरोबर.
पहिल्यामुळे
पेल्यामुळे होतात. आता पोरं शिकली, पोरं शिकली पण त्यांना नोकऱ्या नाहीत, सरकारी नोकऱ्या. दहा पोरं आपल्या गाव भागात शिकले, दहा पोराला दोन तरी पोरं सरकारी शिकाय पाहिजे होते.
पाहिजे तर.
बाबा तुम्ही सांगा, तुम्ही जेव्हा होते तेव्हा सरकारी नोकऱ्या होत्या का नव्हत्या?
होत्या.
मग कुठे गेला आता सरकारी नोकऱ्या? कुणी बंद केल्या? मग त्या नोकऱ्या परत चालू करायच्या, त्यांना नोकऱ्या द्यायच्या.
हं.
बाकीचे जे काय पोरं असेल त्यांना व्यवसाय करायला त्यांना संधी द्यायची, शासनाने द्यायची.
बरोबर.
आणि पूर्णपणे पदवीपर्यंत म्हणजे ग्रॅज्युएट होईपर्यंत मोफत शिक्षण द्यायचं. आणि ह्या खाजगी शिक्षण संस्थेमध्ये जे शोषण होत आहे समाजाचं, त्या खाजगी शिक्षणमध्ये जायचंच नाही बाबा, ते बंदच करायचे, संविधानिक नाही त्या.
बरोबर आहे.
तर ह्या गोष्टी टाळण्यासाठी. आणि मग पोरं काय करतात, मग शिकल्यामुळं पोरं शेतामध्ये पण काम करेनात, बरोबर बाबा? शेतामध्ये काम करीत तर नाहीतच, लाज काज मग मुंबईला कुठेतरी जाणार आणि दारूचं व्यसन लागणार. तर दारूच्या व्यसनामुळं घराघरात काय झाले, भांडण बर्बाद झाले, सगळे तरुण पिढी बर्बाद झाली.
बरबाद झाली, बरबाद झाली. हं.
आणि ते म्हणून सत्तेचाळीस या संविधानाच्या सत्तेचाळीस नुसार ते बंदी घालणार आहे मी, सरकारी बंदी घालणार की कुठल्याही कुठेही दारू गाळायची नाही. मग ती कोणाचीही दारू असेल त्याने दारू गाळायची नाही.
हं.
आणि ते बंद कर करण्यासाठी मी या ठिकाणी उभा राहिलेलो आहे. सर्वांना सुख शांती प्राप्त व्हावी म्हणून मी उभा राहिलेलो आहे. सगळे आपले तरुण चांगल्या मार्गाला लागावेत म्हणून मी उभा राहिलेलो आहे. ठीक आहे, तुमचं काय मत असेल ते मला सांगा बाबा.
नाही, बरोबर आहे. याच्यात काय काही चूक नाही.
हा हा बाबा तुम्ही सांगा जरा, तुम्ही जरा हे आहेत, वयस्कर आहात.
नाही पण आहे ना, म्हणून चांगलं काय माहिती.
हा, तर मग माझं जे बर बर तर हे जे हे जे आहे गॅस शेगडी माझं चिन्ह आहे आणि अपक्ष उमेदवार आहे.
आहे हो, तुमच्या पाठीशी आम्ही आहे का? हा.
तर तुम्ही मला दिले शक्ती दिले तर नक्कीच ह्या गोष्टी तुम्हाला प्राप्त होतील, मुलांचं सगळ्यांचं कल्याण होऊन जाईल.
पोरास.
ठीक आहे दादा, ठीक आहे, चलतो मग.
हा, बरोबर.